काय बोलू मी, मी तुमच्या प्रेमाने भारावून गेलेलो आहे. पण एका गोष्टीचा मला अभिमान आहे, मी मराठी मातेचा आणि मराठी मातीचा आशीर्वाद घेऊन दिल्लीच्या हुकुमशाही विरुद्ध लढायला उभा राहिलेलो आहे. आणि दिल्लीश्वराला जे वाटतंय की हा uddhav thackeray काय करू शकत नाही, तुम्हाला हा महाराष्ट्र माती खायला लावल्याशिवाय राहणार नाही, हे मी तमाम माझ्या या बांधवांच्या, भगिनींच्या आणि मातांच्या समोर सांगतोय. ओमराजे, आता ओमराजे, ओम दादा, त्याला मी हक्काने अरे तुरे म्हणतो. 7 तारखेनंतर मी तुला इथून पळवणार आहे. अरे कुठे? ऐका, 7 तारखेनंतर ओम दादाला पळवणार आहे आपल्या बाकीच्या मतदारसंघात प्रचार करायला. कारण नुसतं ओम दादा नाही, हे तर भडकलेली मशाल आहे. आणि भडकलेली मशाल आणि तुम्ही सगळेजण दिल्लीचं हुकुमशहाचं तख्त जाळून टाकल्याशिवाय राहणार नाही, हा मला आता आत्मविश्वास आहे. आणि मी इथे आलोय तो ओम दादाच्या निष्ठेवरती, कैलासदादाच्या निष्ठेवरती, तमाम तुमच्या सगळ्यांच्या निष्ठेवरती आणि ओम दादा कैलासदादा यांच्या कामाच्या जोरावरती मत मागायला मी आलेलो आहे, तुमचे आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. मी इथे जुगाड लावायला आलेलो नाहीये. मग काय तुमची मतं, तुमचे आयुष्य म्हणजे जुगार. 400चा जुगार लावलाय. मग हे सगळे लोक काय जुगारी आहेत? विषय सगळे तुम्हाला माहिती आहेत. आणि निवडणूक खरोखर ज्याला म्हणतात ना की जनतेने हातात घेतले, तशी तुम्ही सगळ्यांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि हे सगळं दृश्य बघितल्यानंतर, कारण इकडे सुद्धा आहेत निवडणूक आयोगाचे कॅमेरामन आहेत, ही चॅनल आहेत, अमित शहाचे गुप्तहेर इकडे तिकडे फिरत असतात. त्या गुप्तहेरांना सांगतो, आमच्याकडे गुप्त काय नाही आहे, तो सगळा उघडा बाजार आहे, उघडा कारभार आहे, बाजार नाही कारभार. मोदीजी काल परवाकडे त्यांनी एक मुलाखत दिली, पाहिली तुम्ही?